ग्रामीण पाणी पुरवठा शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. गावामध्ये टंकी उभी आहे, तर ही टंकी कोणी उभी केली? तर मोदी सरकारने, शिंदे सरकारने केली. तेव्हा मंत्री कोण होता? तर गुलाबराव पाटील होता. हे जे पूर्वीचं खातं होतं तेच रिपीट करण्यात आलेलं आहे आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की जवळपास काही काही ठिकाणी योजना माझ्या पूर्णत्वास आलेल्या आहे, काही ठिकाणी योजना 50% आहे, काही योजना 70% आहे. योगायोगाने मला 5 वर्षाचा त्याचा अनुभव असल्यामुळे ज्या योजना आज स्लो आहे किंवा ज्या योजना एकदम संथगतीने सुरू आहे त्या लवकर करण्याकरता मला तरी असं मला वाटतं त्याचा फायदा महाराष्ट्र सरकारलाही मलाही होणार आहे. याचं कारण असं आहे की ग्रामीण पाणी पुरवठा शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की मला पुन्हा विश्वास टाकून तेच खातं देण्यात आलेलं आहे.
भाऊ, पुन्हा एकदा पाणीपुरवठा खातं आल्यानंतर आपल्या काही महत्वाकांक्षी प्रकल्प किंवा काही योजना किंवा काय मानस आहे आपला?
हे बघा, जवळपास तर सगळ्या योजना आम्ही मंजुरी दिलेली आहे, पण काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांच्या हलगर्जीपणामुळे ज्यांनी 20-20, 25-25 कामं घेतलेली आहेत अशा लोकांमुळे काही योजना संथगतीने सुरू आहे. काही ठिकाणी खिशात नाही नाना मी मला म्हणा नाना, तर अशा पद्धतीने काही लोकांनी सुबेंनी काहीतरी कामं घेतलेली आहे, त्याच्यामुळे काही कामं स्लो आहे, तर ते कशी फास्ट करता येतील. त्या काही कामं जर थांबलेलेच आहे तर त्यांना 3C काढून त्यांना ब्लॅकलिस्ट कसं करावं लागेल. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे तो आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी अजितदादांच्या स्वप्नातला आहे, तो म्हणजे मराठवाडा ग्रीड. मराठवाडा ग्रीड हा जवळपास 30,000 कोटीचा प्रकल्प आहे आणि तो आता केंद्राकडनं मंजुरीच्या आशेवर आम्ही DPR त्याचा तयार केलेला आहे. त्यामुळे मराठवाड्याचा जो 8-9 जिल्ह्यांचा पाण्याचा प्रश्न आहे तो त्याच्यामुळे सुटू शकतो आणि कदाचित ते जर माझ्या हाताने होऊ शकलं, आदरणीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या हस्ते, आदरणीय मोदीजींचंही त्याच्यावर लक्ष आहे, तर माझं आयुष्यभर माझंही नाव होणार आहे की यांच्या कारकिर्दीमध्ये हे काम झालं. बरेच डिपार्टमेंट असतात, पण ज्या ज्या गावामध्ये टंकी उभी आहे तर ही टंकी कोणी उभी केली? तर मोदी सरकारने, शिंदे सरकारने केली. तेव्हा मंत्री कोण होता? तर गुलाबराव पाटील होता. म्हणजे आयुष्यभर या गोष्टीचं नाव राहणार आहे आणि मला तरी असं वाटतं की या खात्यामध्ये एक पुण्याचं काम करण्याची संधी मला आहे.
भाऊ, काय सांगाल की खाते वाटपामध्ये भाजपाचा वरचष्मा राहिलेला आहे, आपल्याला जे अपेक्षित होतं
भाऊ ठीक ठीक.
हे चष्मा वरती असो का खाली असो, सरकार सरकार असतं, डिपार्टमेंट डिपार्टमेंट असते, कॅबिनेट कॅबिनेट असते.
देवखंड.
कॅबिनेट मंत्री हा कुठल्याही डिपार्टमेंटचा असला तरी त्याला कॅबिनेटमध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतो जो राज्याच्या हिताचा आहे. त्यामुळे कोणतंच खातं हे हलकं फुलकं नसते. काम करणारा माणूस, असं म्हणतात जुन्या लोकांची म्हण आहे, लात मारेल तिथं पाणी काढेल. तर काम करणाऱ्या माणसाला कोणत्याच गोष्टीची गरज नसते. मला तरी असं वाटतं की जनतेची कामं करण्याकरता आपली मानसिकता असली पाहिजे आणि लोकांमध्ये आपण लोकांसारखं फिरलं पाहिजे.
गृहमंत्रीपदाचा आग्रह होता खरं शिवसेनेचा, मात्र ते खातं शिवसेनेकडे आलं नाही.
आग्रह होता पण ते झालं नाही. पण शेवटी सरकार स्थापन झालं, लोकांच्या टीकेला आम्ही जागेवर उत्तर दिलं आहे की ह्यांनी सांगितलं की सरकार स्थापन होणार नाही, सरकार स्थापन झालं मग म्हणे खाते वाटप होणार नाही, आता खाते वाटप झालं, आता म्हणता गुलाबरावला हलकं भेटलं आणि त्याला भारी भेटलं. वजनावर असते की काय खातं?